श्री स्वामी समर्थ. तर इथे पाहू शकता, हे नेटचं ब्लाऊज आहे, पूर्ण पाठीमध्ये आणि बाहीमध्ये डिझाईन आहे. आणि हे आणखी एक आहे, हे काठपदर साडीवरील ब्लाऊज आहे. तर ह्या दोन्ही ब्लाऊजचं कटिंग आपण पाहणार आहोत. तर आज आपण ह्या काठपदर साडीवरील ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी इथे अस्तर डबल फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्डिंगची साईड ही माझ्याकडच्या बाजूला आहे आणि सुट्टे पदर हे तुमच्याकडच्या साईडला आहे. तर आता ह्याच्यावरती आपण मापे टाकून घेऊया. तर फोल्डिंगची जी बाजू आहे त्याच्यावरती आपण उंची घेणार आहोत. तर या ब्लाऊजची उंची 13.5 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनचा 1 इंच मिसळून आपण 14.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हे ब्लाऊज बोटनेक असल्यामुळे शोल्डर आपण इथे 6.5 इंच घेणार आहोत. तसेच मुंडा देखील इथे 6.5 इंचच आपल्याला घ्यायचा आहे. तसेच इथे देखील 6.5 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपण छातीचे माप घेऊया. तर ब्लाऊजची छाती ही 34 इंच आहे. तर 34चा चौथा भाग हा 8.5 इंच होतो. तर 8.5 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच 1.5 इंच हे आपण मार्जिनसाठी घेणार आहोत आणि ही छातीची लाईन देखील आपण आखून घ्यायची आहे. तर ह्या कोपऱ्यातून आपण मुंड्याचे माप घेऊया. तर इथे मी तिरका टेप ठेवून 1.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि आपल्याला मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तसेच गळा रुंदी इथे 3.5 इंच घेतलेली आहे. तर कमरेचे माप बघा. तर कंबर इथे 28 इंच आहे. तर 28चा चौथा भाग हा 7 इंच होतो. तर 7 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच मार्जिनसाठी 1.5 इंच आणि 1 इंच आपल्या पाठीमागील डाचासाठी घेणार असतो आपण. तर इथे आपण स्लीव्हचं कटिंग करणार आहोत. तर इथं फुगा बाही आहे, जी वरती थोडासाच पफ असतो आणि पूर्ण बाही सप्पई अशी बसलेली असते, ती बाही आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अस्तरची चोबल फोल्ड करून घडी टाकून घेतलेली आहे. तर इथे खालच्या साईडला एक लाईन आखून घेतलेली आहे, त्यामुळे बाही आपली वर खाली होणार नाही. तर बाहीची लांबी इथे 10 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी आपण शोल्डरमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच आणि खालच्या साईडला अस्तरला दुमडण्यासाठी पाव इंच असं मिळून एकूण 0.75 इंच वाढवून घेणार आहोत. म्हणजेच 10.75 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तर इथे वरच्या साईडला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तुम्ही ही लाईन कंटिन्यू देखील करू शकता, म्हणजे तुम्हाला मुंडाकुली काढण्यासाठी सोपं पडेल. तर आता इथून खाली 3.5 इंचावर आपण मुंडाकुलीचं माप घेणार आहोत. तसेच बाही रुंदी आपली 8 इंच आलेली आहे. तर 8 इंचावर एक पॉईंट देऊया आणि 1.5 इंच आपण पुढं मार्जिनसाठी घेणार आहोत. तर आता इथून अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. ती सरळ तिरकी लाईन आलेली आहे, त्याला थोडासा गोलसर आकार देऊन आपण बाहीचा आकार काढून घ्यायचा आहे.
तर इथे खालच्या साईडला आपण दंडघेर 5 इंच घेणार आहोत. त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि ही फिटिंगची आणि मार्जिनची लाईन आखून घेतली. तसेच पुढच्या भागाचा तसेच बाहीच्या पुढच्या भागाचा आकार देखील इथे काढून घेतलेला आहे. हे पहा, जिथं बाहीचा आपण आकार दिलेला आहे तिथून वरती आपल्याला 3 इंचावर पॉईंट द्यायचा आहे, कारण ही पफ बाही असणार आहे. पण ह्यामध्ये थोडासा फुगा पडतो, तुम्हाला आणखीन जास्त हवा असेल तर तुम्ही 4 किंवा 5 इंचावर पॉईंट देऊ शकता. तर मी 3 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे, उभा देखील आणि आडवा देखील 3 इंचावरच दिलेला आहे. तर इथे खालच्या साईडला आपल्याला 3.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथे पहा असा गोलसर आपल्याला आकार द्यायचा आहे. तो आकार आपल्याला कंटिन्यू खाली बाहीला जोडायचा आहे. तर आता जो पुढच्या भागाचा आपण बाहीचा आकार काढलेला आहे तो देखील त्याच पद्धतीने असा कंटिन्यू करून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. तर खूपच सोपी पद्धत आहे पफ बाहीचं कटिंग करण्याची. तर पाहू शकता फक्त इतकंच मार्किंग आहे, काही यामध्ये चुकण्यासारखं वगैरे नाही. तर आता आपण बाही कट करून घेऊया. जिथे आपण 3.5 इंचावर खाली लाईन आखलेली होती तिथे दोन्हीकडे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चुन्या पाडताना त्या कटपासूनच चुन्या पाडायच्या आहेत. तर आता आपण कटोरी काढून घेऊया. तर हा पुढचा भाग जसा आहे तसा आपल्याला अस्तरवरती ठेवायचा आहे आणि हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे कटोरी जशी आहे तशी आपल्याला मिळून जाईल. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर हे पहा, ह्या साईडला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इकडच्या साईडला देखील 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि दोन्ही 1.25 इंचाचे पॉईंट आहेत त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे आणि सेंटरपासून खाली आपल्याला 1.5 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि दोन्हीकडे तिरक्या लाईनी आखून जोडून घ्यायचं आहे. वरच्या साईडला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि कटोरीचा आकार असा गोलसर काढून घ्यायचा आहे. तर ह्या साईडला 0.25 इंचावर पॉईंट देऊन तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. पहा किती सोपं आहे आपलं कटोरी वाढवणं. तर कटोरी वाढवून झालेली आहे. आता आपण कटोरी कट करून घेऊया. तर आता आपली फक्त क्रॉसपट्टी राहिलेली आहे, तर क्रॉसपट्टी देखील मी काढून घेते. तर 3 इंच आपण ब्लाऊजवरती मार्किंग केलेलं होतं, तर अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे 3.5 इंचाची आपण इथे क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी काढून झाल्यानंतर आपण मेन फॅब्रिकवरती हे अस्तरचे पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायचं हे पाहणार आहोत. मेन फॅब्रिक इथे व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे, तर त्याची देखील डबल घडी केलेली आहे आणि घडीची बाजू माझ्याकडच्या साईडला आहे आणि तिन्ही साईडला सुटे पदर आहे आणि खालच्या साईडला काठाची बाजू आहे. तर हे पहा, जिथे काठ दिसतात तिथे आपल्याला अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे. तर बाही ठेवताना साडीतला जो मेन फॅब्रिक आहे तो अर्धा इंच खालच्या साईडला एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. म्हणजे अर्धा इंच खाली साडीतला मेन फॅब्रिक सोडायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर इथे पहा, मी पाठीचा भाग देखील ठेवून घेतलेला आहे.
तर सगळे पॅटर्न अगदी आपल्याला पहिला ठेवून घ्यायचे आहेत, नंतरच आपल्याला कटिंग करायचं आहे. म्हणजे कुठं कुठलं बसतं हे आपल्या लक्षात येईल. कधी कधी काय होतं, आपण एक एक पार्ट ठेवून कटिंग करत जातो आणि नंतर आपला कपडा कमी पडू शकतो. तर पहिला सगळे पार्ट ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, साईड पीस देखील मी ठेवून घेतलेला आहे. तर आता इथे कटोरी आणि क्रॉसपट्टी देखील ठेवून घेऊया. अगदी व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, कुठेही कापड इथे एक्स्ट्रा वगैरे सोडलं नाही. तर जे ब्लाऊज पीस शिल्लक सोडलेला आहे तो खालच्या साईडला सोडलेला आहे. तर तितका आपल्याला ब्लाऊज पीस तो डिझाईन करण्यासाठी, नॉट वगैरे करण्यासाठी वापरता येतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित ठेवणं हे देखील गरजेचं आहे. कापड वाया न घालवता अगदी व्यवस्थित पॅटर्न ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तर आता आपण कटिंग करून घ्यायचं आहे. फक्त बाहीमध्ये आपण अर्धा इंच सोडलेला आहे आणि क्रॉस पट्टीमध्ये देखील आपल्याला साडीतला कपडा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे साईडला. बाकी पाठीचा भाग, साईड पीस आणि कटोरी जसं आहे तसं cut to cut same to same cutting करायचं आहे. यामध्ये पाठीचा भाग, साईड पीस आणि कटोरीमध्ये कुठेही आपल्याला एक्स्ट्रा वगैरे सोडायचं नाही. तर आता मी हे कटिंग करून घेते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा. तसेच चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसे बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.